असे बिंदास्त मत करू द्यावेत काल पालकमंत्री सुद्धा एक पत्र मागणी करण्यात आली होती आम्हाला सुरक्षा द्या उमेदवार सुरक्षा आहे मग सुरक्षा आता धर्मापुर धक्काबुकी झाली ना मला धर्मापूर तुम्ही आता व्हिडिओ बघितला आई मायवर शिव्या तिथं मधी पार मध्ये पिन काढून टाकले सगळ्या सी सी टी व्हीचे पुन्हाच मत करतो तिथं मागासवर्गीय लोक आहेत मुस्लिम लोक आहेत बारके बारके साळे माळे पुळे बारके बारका ओबीसी समाज याला कुणालाच मताचा जीव देतात ना आहे महिला तुम्ही ऐकलं यांच्या बटण बटणं तीस दहा बायले ही निवडणूक झाली की ह्या निवडणुकीचा उपयोग काय फक्त फक्त प्रोसेस पूर्ण करायची का याचा जिम्मेदार असलेले माणसं सस्पेंड केले पाहिजे जे जे माणसं जिम्मेदार आहेत त्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्याला के सस्पेंड केलं पाहिजे साहेब नंबर फक्त राहनातला गडी असल्याने काम करते साहेब बीड जिल्ह्याचा कलेक्टर हा त्यांच्या शेतातला गडी आहे असं समजून जर निवडणूक चालत असेल त्याचा उपयोग काय साहेब या विषयाचा त्याचा काय अर्थ हे पूर्ण करायची का मग जिल्हाधिकाऱ्याला फोन केला का काय फोन केला मी पाहतो दादा मी पाहतो दादा पाहतो दादा काही जिल्हाधिकारी मॅनेजरच आहे सर एक त्याला सांगितलं सीआरएफ चे जवान असले तर मतदान होणार नाही सगळ्या गावात राहत आहेत नगरला बोगस मत सुरू आहे जलालपूरला